अमराई परी माझी काया सजणा.
कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा हो.
नमस्कार मंडळी, तुमचं परत एकदा स्वागत असा आमच्या ह्या यूट्यूब चॅनलवर Kokan_Cha_Krish. तर आजची सकाळ खूपच सुंदर आणि मस्त झाली असा. तर आधी आम्ही सकाळी घेतला आमच्या टेमकऱ्याचं दर्शन आणि आता आम्ही चाललो आमच्या नेक्स्ट डेस्टिनेशनकडे.
तर कसे आहात मित्रांनो, आता आम्ही चाललो वाडी गाव आणि टेमकऱ्याचं दर्शन वगैरे घेतला आणि आता वाडी जातो डायरेक्ट. तर भेटूया वाडीक.
क्रिशान सांगल्यान तर ऐकलाच असतला तुम्ही. आता आम्ही जातो आहो वाडी. दर्शन घेतल्यानंतर थेट आम्ही पोचलो आहो आमच्या सोनुर्लेच्या टिट्यार. तर हो आमचो सोनुर्लेचो टिटो असा. कोण कोण सोनुर्लेची असत आमका मेसेज करून सांगा. ह्याच्या जरा आधीच आमचो न्हावेलचो रस्तो सोंपता आणि आम्ही येतो हो आरोसच्या टिट्यार. तर हो आमचो असा आरोसचो टिटो. उजव्या बाजूक जाता तो रस्तो सावंतवाडी हायवे हा आणि डाव्या बाजूचो रेडयेक जाता. हो बघ कसो करता, गाडी खडे घालता काय कळणार नाही. ती काकी माका बघीत हा निसती, कित्याक बघता काय समजणार नाही. तर हयसून आम्ही आमच्या निरवड्याच्या रस्त्याक गेलो आणि निरवड्यात पोचल्या पोचल्या आम्ही गाडीवरसूनच घेतला आमच्या साटम महाराजांचा दर्शन. हा बघ देऊळ इला हयसर, साटम महाराज मंदिर निरवडे. आणि इकडनं पुढे हो डावी बाजूचो रस्तो असा तो तळावड्याक जाता. तळावड्याक पण आम्ही जाऊया एक दिवस, ठरवूया बेत कसो काय तो. आणि ह्याच्यानंतर आम्ही पोचतलो एक खास जाग्यावरती ज्याची तुमका आतुरता असतली, ता म्हणजे आमचं सावंतवाडी रेल्वे स्टेशन. ह्याचा प्रवेशद्वार बघा कसला भारी करून टाकला. बघूनच असा वाटता की आम्ही खयच्या तरी एक वेगळ्याच ह्याच्यात इलो आहो स्टेशनवर. असं वाटणार नाही की आपल्या सावंतवाडीत एवढं मस्त भारी स्टेशन बनवलंय. त्याचा बाहेरून कितक्या रूप मस्त वाटतं, आतमध्ये पण बघूया कसं आहा. चला तर बाहेरून इतक्या स्टेशन सुंदर वाटता की माका थार जायना तो भितून जाऊन केव्हा बघते असं जाय होता. म्हणून मी लगेच गाडी खंयसर तरी जागा गावता तशी पार्क करून घेतलंय. एक पुढे जाऊन जागा शोधलंय, थंय गाडी पार्क केलंय आणि लगेच आम्ही ठरयला की आतमध्ये जाऊन मस्तपैकी व्हिडिओ काडटलो खास तुमच्यासाठी. रेल्वे स्टेशनची आम्ही इंस्टाग्रामवर रील पण पोस्ट केलेली असा, जाऊन नक्की बघा. आमच्या चॅनलाक इंस्टाग्रामवर पण फॉलो करा, Kokan_Krish same नाव असा. ताका लायक करा, कमेंट करा, शेअर करा आणि भरपूर भरपूर प्रेम द्या. या स्टेशनवर सर्वात जास्त आवडलेली गोष्ट म्हणजे ही चित्रा. ह्या चित्राद्वारे त्यांच्यानी आपली कोकणातली सगळी पर्यटन स्थळा काढून दाखवलेली आहेत. ह्या पहिल्या चित्रात त्यांनी सावंतवाडीचं दर्शन दिला. श्रीदेव उपरकर, सावंतवाडी राजवाडा तसंच मोती तलाव ह्या चित्रातून वेधलंय.
आणि ह्या दुसऱ्या चित्रात त्यांच्यानी शिरोड्याचो रेडी गणपती काढलो हा. तसोच श्री देव वेतोबाचे पादुका काढले जे आर्ली शिरोड्यामध्ये आसत. आणि तसंच वेंगुर्ल्या समुद्राचा दर्शन दिला आमका. ह्या पूर्ण चित्रात त्यांनी चांगल्या प्रकारे शिरोडा आणि वेंगुर्ल्याचा वर्णन केला. आणि ह्या तिसऱ्या चित्रात त्यांच्यानी आंबोलीचा दर्शन दिला. आंबोलीचो घाट, आंबोलीकडचो धबधबो, तिकडचो कावळेसाद पॉयंट, शेतकरी, मक्याची बोंडा अशी बारीक बारीक सगळी चित्रा त्यांच्यानी आंबोलीची जाग्याची काढली आहेत. माका तर बाय ह्या खूप आवडला. सावंतवाडी तालुक्यातील आपली ही पर्यटन स्थळा त्यांच्यानी ह्या चित्रातून जी वर्णन करून दाखयली ह्या माका भरपूरच आवडला. तुमका कसा वाटला ह्या तुम्ही पण कमेंट करा आमच्या ह्या व्हिडिओवरती. आणि तुम्ही आमचो चॅनल जर सबस्क्राईब करूंक नसात तर आत्ता जाऊन आधी आमचो चॅनल सबस्क्राईब करा, तर तुमका असेच नवीन नवीन व्हिडिओ बघूक गावतले.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग.
रिक्षा बघा कसे लाईनीत लायले आहेत. पटकरून ट्रेनसून उतराचा आणि एक रिक्षा धरून घराक धावचा. पाऊस वायज वायज काळोख करता, पाऊस लागाची शक्यता असा, त्यामुळे हयसून वायज बेगीन कल्टी मारतलो आता, थंय जावन बेगीन पावाचा आमका. एक ट्रेन इलेली असा, दिसना नाही थंयसून वायज. आम्ही काय बाई प्लॅटफॉर्मची तिकीट काढूक ना, पण लवकरच आम्ही येतलो परत. काहीतरी एक नवीन प्लॅनिंग करूया, काहीतरी एक मस्त प्रवास करूया ट्रेनीन, तो पण सावंतवाडी स्टेशनवरून. तर तेव्हा आपण परत भेटूया आम्ही सावंतवाडीच्या स्टेशनार. तर आता आम्ही जावच्या तयारीत असो. ती बघ माझी थंय गाडी पार्क केली हा. आम्ही आता गाडी घेऊया आणि पाऊस लागायच्या आधी वाटेक लागाया, म्हणजे कसे आम्ही सावंतवाडीक पटाकन पोचतलो. ह्या मडगावच्या चेकपोस्टचो एक भारीच किस्सो असा जो माका सांगाचो वाटता. तो म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा ह्या चेकपोस्टवरनं जेव्हा जायचो तेव्हा हयसरली लोकां काय करूची, जी ट्रिप्सी जायत ना ती थंय उतरत एक माणूस आणि पोलिसाक बघून उतरत आणि पुढे जाऊन परत बसत. आणि ह्या बघू इतक्या गमतीशीर वाटा, कारण ह्यांका पोलीस बघता की त्यांच्या फुड्यातच ती उतारतत परत जाऊन बसतत, त्यामुळे काय बघू काहीतरी वेगळीच मजा वाटा. तर अशा प्रकारे आम्ही जुन्या आठवणी काढीत मडगावपर्यंत पोचलो. तर ही व्हिडिओ आम्ही इकडे संपवतो. याचो उर्वरित भाग तुमका दुसऱ्या व्हिडिओत बघूक गावतलो. तोपर्यंत ह्या व्हिडिओक असोच प्रेम द्या आणि आमच्या सगळ्या व्हिडिओना असेच लाईक द्या आणि सबस्क्राईब करूक विसरू नका. चला तर मंडळी, बाय बाय, thank you.